मित्रांनो, दिल्लीमध्ये सध्या इंडिया एआय इम्पॅक्ट समिट सुरू आहे. एआय संबंधी ही जगातली म्हणजे ग्लोबल साऊथ गटातली सगळ्यात मोठी परिषद आहे. सोळा फेब्रुवारीला ही परिषद सुरू झाली आणि वीस फेब्रुवारीपर्यंत ही चालणार आहे. जगातल्या जवळपास शंभर देशांमधून लोक येऊन या परिषदेला उपस्थित राहतील. यामध्ये वीस पेक्षा जास्त देशांचे प्रमुख प्रतिनिधीही असतील. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन आले तर आपण बघितलंच आहे. या व्यतिरिक्त जगातल्या मोठमोठ्या टेक कंपन्यांचे प्रमुख, ज्यामध्ये गुगलचे सुंदर पिचाई, चॅट जीपीटी बनवणारे ओपन एआयचे सॅम अल्टमन असे बरेच मोठे मोठे लोकही या ए आय समिटला उपस्थित राहतील. एनव्हिडियाचे जेन्सन हुआंगी येणार होते, पण ऐनवेळी ते कॅन्सल झालं. शिवाय सध्या एप्स्टीन फाईल्समुळे चर्चेत असणारे बिल गेट्सही येणार आहेत, पण त्यांचं चर्चासत्र होईल की नाही याबाबत अजून काही स्पष्टता नाही. तर असा सगळा गोतावळा एकत्र करून एकदम ग्रँड असा हा एकूण कार्यक्रम असणार आहे. दिल्लीच्या भारत मंडपममध्ये ही परिषद होतीये. त्यानिमित्तानं सगळीकडे जाहिरातबाजी सुरू आहे, पोस्टर्सही लावले जात आहेत, मीडियामध्येही सगळीकडे तेच दिसतंय. पण या सगळ्यावर खर्च करताना सरकार कदाचित बेसिक गोष्टींवर खर्च करायचं विसरलंय. मी असं म्हणतोय कारण पहिल्याच दिवशी या जागतिक दर्जाच्या परिषदेचा फज्जा उडालेला पाहायला मिळाला. लोकांना तीन तीन तास रांगेत उभं राहायला लागलं, अन्न पाणी अशा बेसिक सुविधा मिळाल्या नाहीत. समिटला आलेल्या कंपन्यांच्याच प्रतिनिधींना आपल्याच स्टॉलपर्यंत पोहोचता आलं नाही. आणि दुसऱ्या दिवशी तर अशी एक घटना घडली ज्यामुळे सगळ्या जगासमोर देशाची नाचक्की झाली. नेमका काय मॅटर झाला आणि आपलं कशामुळे हसं होतंय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सुदेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. ओके, तर सगळ्यात आधी हे लक्षात घेऊया की या एवढ्या मोठ्या इव्हेंटची खरंच गरज आहे का? तर उत्तर आहे हो. अमेरिका, चीन सारख्या देशांमध्ये ए आय तंत्रज्ञान एकदम मोठ्या प्रमाणात पुढे गेलंय. चॅट जीपीटी, गुगल, मेटा यांसारख्या कंपन्या दररोज काही ना काही नवीन आणताय. चीनमध्ये रोबोट टेक्नॉलॉजीवर काम सुरू आहे, तर त्यांचंच सीडन्स सारखं ए I model हे आता हायपर रिअलिस्टिक व्हिडिओ वगैरे बनवू शकतंय. आता थोड्याच दिवसांपूर्वी आलेल्या क्लाउड ए आयमुळे तर भारतीय टेक इंडस्ट्रीचे शेअर्स पत्त्यांच्या बंगल्याप्रमाणे कोसळले. आणि या सगळ्यात ए आयमध्ये इन्व्हेस्ट करायची आणि त्यामध्ये रिसर्च करायची तरी गरज आहे हे सरकारच्या आता लक्षात आलंय. त्यामुळेच बाहेरच्या कंपन्यांनी भारताची क्षमता पाहणं आणि भारतामध्ये गुंतवणुकीसाठी पुढे येणं हे या समिटच्या माध्यमातून साध्य झालं पाहिजे. मात्र जगासमोर आपण आपलं इनोव्हेशन दाखवताना ते कशा प्रकारे जातंय हे देखील पाहणं गरजेचं आहे. या ए आय समिटच्या पहिल्याच दिवशी कितीतरी नागरिकांनी इथल्या गैरसोयींबद्दल तक्रार करण्यास सुरुवात केली. दिल्लीतल्या भारत मंडपम या मोठ्या व्हेन्यूवर ही परिषद सुरू आहे. मोठ्या प्रमाणात आलेल्या गर्दीचं नियोजन करण्याची क्षमता या हॉलमध्ये नक्कीच आहे, मात्र तरीही पहिल्या दिवशी या ठिकाणी एंट्री गेटवरच लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि इतर माध्यमातून इथं साधारणपणे अडीच लाख लोक येतील अशी अपेक्षा होती, मात्र हे ॲडव्हान्समध्ये माहिती असूनही पुरेशा सीट्स उपलब्ध नसल्याचं पाहायला मिळालं. फिजिकल पास घेण्यासाठी तर मोठ्या रांगा होत्याच, पण डिजिटल माध्यमातून म्हणजे डिजी यात्रीवर रजिस्ट्रेशन ज्यांनी केलंय त्या लोकांच्या एंट्री गेटवरही मोठी रांग पाहायला मिळाली. गर्दीमुळे लोकांना आत जाता आलं नाही हे तर झालंच, पण चक्क कितीतरी कंपन्यांच्या प्रतिनिधींनाच आपल्या बूथपर्यंत पोहोचता आलं नाही. बोलना या कंपनीचे को फाउंडर मैत्रेया वाघ यांनी ट्विट करून सांगितलं की त्यांना त्यांच्याच बूथपर्यंत जाता येत नाहीये, कारण ते बाहेरच रांगेत उभे आहेत. आता आम्ही कॅनॉट प्लेसलाच एक मिनी बूथ टाकतो, कोणी बाहेर असाल तर त्यांनी या ठिकाणी या, असंही ते पुढे मिश्किलपणे म्हणाले. एवढं सगळं करून आत गेलं तर आतमध्ये वेगळाच वैताग. एकतर नीट साईन बोर्ड्स नसल्यामुळे लोकांचा गोंधळ उडालेला पाहायला मिळाला. नेमकं कसं कुठं जायचंय हेच कोणाला कळत नव्हतं. आतमध्ये खाण्यापिण्याचेही वांदे झाले होते, कारण सिक्युरिटी प्रोटोकॉल म्हणून चक्क पाण्याच्या बाटल्याही आत नेण्यास मज्जाव करण्यात आला होता. बरं, आतमध्ये फूड स्टॉल्स होते, तिथं युपीआय चालत नव्हतं. म्हणजे बघा, युपीआय सुरू झालं भारतात, एआय समिट कशासाठी? तर भारत टेकमध्ये कसा पुढं आणि किती पुढं आहे हे जगाला दाखवण्यासाठी. आणि यासाठीच्याच कार्यक्रमात काय चालत नाहीये तर युपीआय. बाहेरच्या देशांमध्ये नसलेली आणि आपल्याकडे परफेक्ट चालत असलेली ही कदाचित एकमेव गोष्ट असेल आणि तीच या ठिकाणी उपलब्ध नव्हती. सगळ्या फूड स्टॉल्सवर केवळ कॅश व्यवहार सुरू होता. आता एखाद्यानं बाहेर जाऊन काहीतरी खाऊन यायचं म्हणलं किंवा बाहेर जाऊन कॅश आणायची म्हणली तरी पुन्हा फिरून लाईनमध्ये लागावं लागणार, त्यामुळे तोही ऑप्शन नव्हता. बरं, जिथं युपीआय चालत होतं तिथं नेटवर्क इश्यू येत होता. भारत मंडपममध्ये धड वायफाय सुविधाही नसल्याच्या तक्रारीही एक्सवर पाहायला मिळाल्या. टेक्नॉलॉजीबद्दलच्या इव्हेंटमध्ये तरी किमान वायफाय नीट असणं अगदीच बेसिक गोष्ट आहे आणि तिथंही आपण माती खाल्ली. आता तुम्ही म्हणाल की बडे बडे देशों में ऐसी छोटी छोटी चीजें होती रहती है. एवढा मोठा कार्यक्रम म्हणलं की आत जायला गर्दी होणं, रांग लागणं ही कॉमन गोष्ट आहे. ठीक आहे, एक वेळ मान्य करू. पण पुढचा किस्सा तर ऐका. या हॉलला आपले पंतप्रधान मोदी जेव्हा भेट देणार होते तेव्हा सुरक्षेच्या कारणाने आतल्या सगळ्या लोकांना बाहेर काढण्यात आलं आणि मोजक्या तीन चार लोकांसोबतच मोदींनी संपूर्ण दालनाला भेट दिली. वेगळे वेगळे स्टॉल्स पाहिले आणि फोटो सेशन. तीन चार तास त्यांचा हा कार्यक्रम चालला आणि मग बिचाऱ्या अतिसामान्य लोकांना पुन्हा एकदा दालनात सोडण्यात आलं, पुन्हा एकदा सगळी चेकिंग करून. आता आपल्या इथल्या लोकांना तर ह्या सगळ्याची सवय आहेच, पण कदाचित बाहेरून टेक संबंधी माहिती घ्यायला आलेल्या लोकांना इथल्या व्ही आय पी कल्चरची माहिती व्हावी यासाठी हा घाट घातला असेल. बरं, ह्या सगळ्यात आणखीन एक सीन झाला. पंतप्रधान येणार म्हणून आतमधले वेगवेगळ्या स्टॉलवर जे लोक होते त्यांनाही बाहेर काढण्यात आलं. त्यामध्ये बंगळुरूमधील निओसेपियन नावाच्या एका स्टार्टअपचे फाउंडर धनंजय यादव हे होते. सगळ्यांना बाहेर काढत असताना त्यांनी विचारलं की इथलं सामानही घेऊन जायचंय का, तर सिक्युरिटी त्याकडे लक्ष ठेवायला असं त्यांना सांगण्यात आलं. पंतप्रधानांचा कार्यक्रम झाल्यावर जेव्हा धनंजय यादव परत आले तेव्हा त्यांच्या स्टॉलवरच्या गोष्टी चक्क चोरीला गेल्याचं दिसलं. पोलिसांनी काहीतरी चोवीस तासांच्या आत त्या वस्तू शोधल्या, पण पंतप्रधानांच्या भेटीवेळीस दालनात चोरी होणं यावर काय बोलणार? बरं, हे आपल्या आपल्यात नाही झालं तर इंटरनॅशनल मीडिया समोर झालं. हे सगळं तर पहिल्या दिवशी झालं. याबद्दल माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी जाहीर माफीही मागितली आणि तक्रारींचं निवारण करण्यासाठी एक वॉर रूम तयार केल्याचं सांगितलं. ठीक आहे, नियोजनाबद्दल काहीतरी करता येईलच, पण दुसऱ्या दिवशी आणखी एक वाईट गोष्ट समोर आली. ए I impact समिटमध्ये देशातील कितीतरी स्टार्टअप कंपन्या आणि विद्यापीठं आपापले इनोव्हेशन सादर करतायत. यातच ग्रेटर नोएडाच्या गलगोटियाज विद्यापीठाने एक रोबोट डॉग सादर केला. विद्यापीठाने सांगितलं की साधारणपणे साडेतीनशे कोटी रुपयांची गुंतवणूक करून आम्ही हा रोबोट तयार केलाय. हा एखाद्या खऱ्या श्वानाप्रमाणेच चालतो, बसतो आणि कवायतीही करतो. ओरायन असं या रोबोट डॉगचं नाव होतं.
वगैरे वगैरे त्यांनी सांगितलं. आणि डी डी न्यूजनं, जी आपल्या देशाची सरकारी वृत्तसंस्था आहे, त्यांनी ही बातमी कव्हर केली. त्यानंतर बाकीच्या नॅशनल, इंटरनॅशनल मीडिया हाऊसेसनी याचे व्हिडिओ शेअर केले. पण इथेच गफलत झाली. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोकांच्या लक्षात आलं की हा रोबोट डॉग या विद्यापीठाने तयार केलेला नाहीये. एवढंच काही, हा रोबोट डॉग तर भारतातही तयार झालेला नाहीये. हा खरं तर चीनमध्ये तयार करण्यात आलेला युनिट्री गो नावाचा रोबोट आहे. आणि कहर म्हणजे हा रोबोट डॉग अवघ्या दोन ते तीन लाखांना विकत मिळतो. म्हणजे भारताच्या एका युनिव्हर्सिटीने चीनमध्ये तयार झालेला रोबोट विकत घेतला आणि त्याला मेक इन इंडियाच्या नावाखाली जागतिक लेवलच्या ए आय परिषदेत सादरही केलं. विशेष म्हणजे अश्विनी वैष्णव यांनी या रोबोट डॉगचा व्हिडिओ आपल्या एक्स अकाउंटवरून शेअरही केला, असं म्हणत की भारतीय टेक मॉडेल्स आता ग्लोबल लेवलचा परफॉर्मन्स देत आहेत. बरं, या एकाच प्रोडक्टच्या बाबतीत असं झालं असंही नाही. गलगोटियाज युनिव्हर्सिटीनेच एक ड्रोनही सादर केला होता आणि अगेन आम्हीच तयार केला असं म्हणून हा ड्रोन ही striker V three A R F या ड्रोनची कॉपी असल्याचं समोर आलं. हे सगळं झाल्यानंतर आता गलगोटियाजला तिथून आपला गाशा गुंडाळायला सांगितलंय, पण जी इज्जत जायची होती ती गेलीच ना. बरं, हा मुद्दा केवळ आपल्या देशाची प्रतिमा कशी जाते याचा नाहीये. म्हणजे तुम्ही सोशल मीडियावर पाहत असाल की या सगळ्या गोष्टींचा आधार घेऊन सरकारवर टीका करण्यात येते. हा कार्यक्रम केवळ पंतप्रधानांचा पी आर करण्यासाठी आहे. केवळ त्यांचे फोटो सगळीकडे दिसतील, मोठमोठ्या लोकांसोबत फोटो व्हिडिओ येतील, एवढ्याच गोष्टींसाठी या परिषदेचा घाट घातला असल्याची टीका लोक करतायत. पण या सगळ्या राजकारणापलीकडे खरंच या ए आय समिटमधून काही हाती लागतंय का हे पाहणं गरजेचं आहे. पहिल्या दिवशी या ठिकाणी कितीतरी कंपन्यांनी आपले ए I vision सादर केले. यात मग शेतकऱ्यांसाठीचं साथी ए आय असेल किंवा इंटरनेटशिवाय चालणारं भारताचं स्वतःचं सर्वम एज ए आय असेल, भारतात तयार करण्यात आलेलं सर्वम काझे हे स्मार्ट ग्लासेसही दाखवण्यात आले. पण या सगळ्यात मला एक गोष्ट खटकली, ती म्हणजे यात कुठेही नवीन इनोव्हेशन दिसलं नाही. म्हणजे आहे त्या ए आय टेक्नॉलॉजीचाच कसा वापर करून घेता येईल याबद्दल नक्कीच चांगले पर्याय दिसत आहेत, पण यातलं काहीही नवीन नाही. आपण अजूनही मेड इन इंडियावर फोकस करतोय, मात्र इनोव्हेट इन इंडिया याकडे अजूनही दुर्लक्ष होतंय. आणि इथेच तर बाकी देश आपल्या देशाच्या पुढे जात आहेत. बाहेरच्या देशांमध्ये रिसर्च अँड डेव्हलपमेंट म्हणजेच आर अँड डीवर भरमसाठ खर्च केला जातो, मात्र आपल्याकडे हा खर्च अगदीच नगण्य आहे. एवढंच काय तर यावर्षीच्या ए आय मिशनसाठी भारत सरकारने दहा हजार कोटींचं बजेट ठरवलं आहे. ही ए I summit ही याच बजेटचा भाग आहे. या ए आय समिटच्या माध्यमातून पुढील दोन वर्षांमध्ये देशात ए आय क्षेत्रात सुमारे दोनशे अब्ज डॉलर्सची गुंतवणूक यावी असा सरकारचा उद्देश आहे. मात्र ही गुंतवणूक कोणत्या स्वरूपात येते हे पाहणंही गरजेचं आहे. सध्या आपण बघतोय की भारतात सगळ्यात जास्त वर्कफोर्स आहे, इतर देशांच्या तुलनेत कितीतरी मोठा तरुण वर्ग आहे. मात्र आपल्याकडच्या तरुणांना आपण काय शिकवतोय, त्यांना कोणत्या बाबतीत संधी देतोय याकडे कुणाचंच लक्ष नाहीये. टेक्नॉलॉजीबद्दल बोलताना अमेरिका, चीन, जपानशी तुलना अनिवार्य आहे. एकीकडे क्लाउड सारखं ए I tool अनेकांच्या नोकऱ्या खाणार हे स्पष्ट आहे. झोमॅटो, फोन पे सारख्या कंपन्या ए आय चॅटबॉट्सचा वापर कस्टमर सर्व्हिससाठी करते. अशा एका चॅटबॉट मागे कॉल सेंटर आणि कस्टमर सर्व्हिसमध्ये काम करणाऱ्या पाचशे ते सहाशे जणांच्या नोकऱ्या झटक्यात जाऊ शकतात हे दिसतंय.
तर दुसरीकडे चीन हे रोबोट्सना आर्मीमध्ये आणि फॅक्टरीमध्ये काम करण्यासाठी तयार करते. एवढंच नाही तर चीनमधल्या रोबोट्सना आता आणखी रोबोट्स बनवायचं प्रशिक्षण देण्यात येते. का? तर रोबोट्स ही सगळी कामं करत असताना देशातील तरुण अधिकाधिक इनोव्हेशनवर भर देतील, खेळ, अभ्यास या सगळ्यात पुढे जातील. आणि इतर देशांमध्ये हे सगळं सुरू असताना आपल्या इथल्या तरुणांना आपण काय शिकवतोय, तर चीनमधून रोबोट आणून त्याला आपल्या नावाने कसं सादर करायचं. भारत मंडपम मधला इव्हेंट असो किंवा एकूणच व्यवस्था, आपलं बेसिकच कच्चं आणि गंडलेलं आहे हे वारंवार सिद्ध होतंय. बाकी या ए आय समिटचे आणखी दोन दिवस शिल्लक आहेत. या सगळ्यातून नेमकं काय सिद्ध झालं हे थोड्या दिवसांमध्ये आपल्याला कळेलच. तोपर्यंत तुम्हाला या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच वेगवेगळ्या विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी Vishaych Bhariच्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.